आज एक अतिशय मह महत्त्वाचा असा महायोग आहे. आज माघी गणेशोत्सवाची सुरुवात झाली. माघी गणपतीचं म्हणजे गणपतीचा खरा जन्म माघ महिन्यातल्या आजच्या तिथीला आहे. त्याचवेळी सतीश तिरोडकरचा जन्म होणं म्हणजे प्रत्यक्ष विद्येच्या देवतेचा वरदहस्त यांना मिळालेला आहे, असं काय हरकत नाही म्हणायला. आणि त्यामुळे बालकविता लिहिण्यासाठी जे निरागस मन लागतं ते निरागस मन या माणसाकडे आहे. जेव्हापासून मला हे व्यक्तिमत्व भेटलं त्यावेळी लीनता लीनता काय, नम्रता काय हे मला कळायला लागलं. जगात दोन प्रकारची माणसं आहेत, काही संत असतात, काही वसंत असतात. माझ्या बाजूला दोन संत आहेत, पुंडलिक आणि एकनाथ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. आम्ही तरुण असताना, म्हणजे आता जास्त आहोत, तर पुंडलिक वझेला आम्ही म्हणायचो पुंडलिक वझे हरिविठ्ठल असं म्हणायचो. त्याचा कुंचला जो बोलतो, रंग जेव्हा तुमच्याशी बोलतात ना त्याला चित्र म्हणतात, आणि रंग जेव्हा बोलत नाहीत तुमच्याशी त्याला विचित्र म्हणतात. त्यामुळे हे जे चित्रकार आहेत, आत्ता अलीकडे म्हणजे माझं चव्वेचाळीसावं जे पुस्तक आलं लखतरांचा लिलाव, त्याचं मुखपृष्ठ पण त्यांनीच केलंय. आणि त्या चित्रकाला चित्रकाराला आठवत नाही की मी केलं, मला म्हणाले. याला म्हणतात खरा कलावंत. तर तसा आमचा पुंडलिक वझे. आणि महाराष्ट्राचा अभिमान वाटावा असा हा माणूस की बालसाहित्याला जे साहित्य अकादमी पारितोषिक मिळालं, हा महाराष्ट्रातला पहिला माणूस एकनाथ. म्हणजे आतापर्यंत बालकविता याचा प्रदेश एवढा वैराण होता महाराष्ट्रामध्ये, म्हणजे वागो मायदेवांपासून सुरुवात आहे बालकवितेला. करंदीकरांचा आता उल्लेख झाला, अजबखाना नावाचं पुस्तक आहे, स्वप्नात पाहिला राणीचा बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग, असं डोळ्यासमोर येतं आपल्या. ते करंदीकर होते. पाडगावकर, भोलानाथ भोलानाथ सांग रे एकदा, आठवड्यातनं रविवार येतील का रे तीनदा.
हा जो निरागसपणा बालकांचा असतो, हा निरागसपणा या माणसाकडे, ज्या कवीकडे येतो ना, तो बालकविता लिहू शकतो. तसा आमचा एकनाथ आहे. ह्याचं हिरवे नाव आहे म्हणून ह्याला मी एव्हरग्रीन म्हणत नाही. तो खरोखरच आम्ही ज्यावेळी गावागावात कविता वाचायला जायचो, कवितांच्या गावागावी कार्यक्रम घेऊन, हा समोर बसायचा. म्हणजे हा पण होता, संदेश ढगे म्हणून होता, किरण येले जो आता कथाकार आहे, आणि हा, ते चौघे जण बसायचे. आधी खुर्च्या लावायचे, मग सगळ्यांना समारंभात तयार करायचं स्टेज, आणि मग समोर बसायचे. ते संस्कार, त्यातून तो प्रकाशक झाला. हल्ली प्रकाशक कविता संग्रह छापत नाही, ते प्रकाशन करतात. प्रकाशन म्हणजे प्रकाशन. पण हा माणूस असा आहे की आता माझी पुस्तकं छापली म्हणून नव्हे, पण ते एवढा एव्हरग्रीन आहे खरोखरच की पहिल्यांदा छापलेल्या पुस्तकाचा जो श्वास भरून वास घेतो तो प्रकाशक सगळ्यात महत्वाचा असतो, तो घेतो आणि म्हणून तो तसा आहे. आणि ह्या माणसाविषयी काय बोलणार, हे माझे मानसपुत्र पहिल्यापासून कवितेमध्ये आज अठरा पुस्तकं आहेत आणि गूढरंजनात्मक लिहिण्याचं त्याला त्याच्या सगळ्या कथा वाचल्या की तुम्हाला दुसरी वाचवत नाही, त्याला लेखक म्हणतात. नाही तर पहिली वाचली कविता, हा आता दुसरी वाचा, आता तिसरी वाचा, आता चौथी वाचू, नाही रे, त्या कवितेमध्ये रेंगाळा ना जरा, त्याचा आस्वाद घ्या ना जरा. ती काय मिठाई आहे का खाल्ली दुसऱ्या दिवशी परिणाम बघा, असं काय नाही आहे ना. तर त्याची कथा वाचल्यानंतर आपण सैरभैर होतो, असे चक्रावतो. असे लेखक फार दुर्मिळ आहेत आणि त्यामुळे त्याची शैली आहे ती, असं इथे आहे. अनंत सामंतांबद्दल काय म्हणणार, मगाशी ते बोलत असताना मला वाटलं यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा, निवेदक म्हणून नाही, कारण ते भाषण मस्त करतात. मगाशी करत होते, तुमच्याविषयी बोलले ते भाषण होतं, त्यामुळे अनंत सामंत. आणि या बालकवितेला आज फार मोठ्या मोठ्या व्यक्ती आलेल्या आहेत. आमचे, यांना मी महर्षी म्हणतो, आमचे गुरुतुल्य वर्तक सर, पस्तीस वर्षापेक्षा जास्त गंधालीचा दिवाळी अंक काढणं, पाच वर्षामध्ये माणसं थकतात, सहावा दिवाळी अंक येत नाही, त्यांच्या आयुष्यातच दिवाळी येत नाही. पण या माणूस गंधालीसारखा अंक काढतो आणि नुसतं नव्हे तर नादो महानवर पी एच डी केलेली आहे, फार चांगले वक्ते आहे आणि अजूनही चिरतरुण आहे. असा माणूस साहित्यामुळे एक काय होतं माहिती आहे, तुमचं वय थांबतं, लक्षात घ्या. जो साहित्य वाचतो ना त्याचं वय थांबतं, बाजूचा विचारत पण नाही किती वर्षाचे झाला.
कळलं की नाही? तसा हा माणूस आहे. तर मधुकर वर्तक आहे. सुनीता चव्हाण आमच्या डॉक्टर, हा त्यांची वृत्तीच अशी आहे की आवृत्ती निघेल एवढे ते लिहितात. ते आहे त्यांचे मिस्टर आहेत सुनील चव्हाण, राजश्री सावंत आहे कवयित्री. मिरजकर हा माणूस मुळात I I टीचा, I T आयचा, I T आयचा माणूस ज्यावेळी कविता संग्रहाच्या प्रकाशनाला येतो आणि कवितेमध्ये रस घेतो त्यावेळी लक्षात घ्यायचं की कविता या मातीला समृद्ध करणारी असते आणि त्यामुळे मिरजकर येतो. कल्पना भाटकर तिने पण आता नुकताच तिचा संग्रह आला एक. आणि माहीमकर काय सांगावं, माहीमला भेटेलच असं नाही, सगळीकडे भेटतो आम्हाला. आणि तो इतका रसिक आहे. आता तू मध्ये सांगितलंस तो सोनार वगैरे आहे ते सोडून दे, सोनारमध्ये नार हा शब्द आहे. तर आमचा हा तसा आहे. आणि मला ना, आणि ह्या माणसाला निरागस ठेवण्यामध्ये सगळ्यात मोठा हातखंडा जर कुठला असेल तर आमच्या सुनीती वहिनीचा आहे. ती तिथे बसलेली आहे, ती या माणसाला निरागस ठेवते. खरं आहे ना वहिनी? हा. तर हे सगळं आहे आणि तुम्ही रसिक सगळे आलेला आहात. बरं झालं मला कोणी विचारलं नाही किंवा कोणी ह्यांनी प्रश्नच विचारणार आहे, फडताळ म्हणजे काय? आत्ताच्या मुलांना फडताळ माहिती नाही. त्यांना म्हटलं तबक आण तर ते एक मोठी थाळी आणतात अशी, असं आपण म्हणतो. ताम्हण माहिती नाही आताच्या मुलांना, ताम्हण माहिती नाही, मडकं घेऊन येतात. आता हे ही जी पिढी सगळी बदललेली आहे. फडताळाचा पहिला उल्लेख कुठे असेल मराठी साहित्यात, कुठे असेल कोणीतरी मला सांगावं. फडताळ प्रथम मी ऐकलं ते रामदास स्वामींकडे. रामदास स्वामी ज्यावेळी सगळ्या समाजाला वैतागून घरी आले, आईला वाटलं की हे कुठे हरवले, शोध शोध शोधलं त्या बिचारी जननीने. आणि घरात आल्यावर फडताळ उघडून पाहिलं तर समोर रामदास बसलेत. अरे वेड्या, इथे फडताळास काय करतोस? काय रामदास स्वामी म्हणाले, चिंता करीतो विश्वाची. म्हणजे फडताळामध्ये कवितेचा जन्म तेव्हापासून आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे हे जे फडताळ आहे, हे फडताळ ते खेळणी हे नाव मला इतकं आवडलं.
तर आताची खेळणी यांत्रिक झालेत ना. आपल्या लहानपणी बाहुल्या होत्या, ती कधी बोलायची नाही, पण ती सतत आपल्या जवळ असायची. आता त्या यंत्रणेत चा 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 असं काहीतरी फिरतात आणि ते आड आगगाडी वगैरे फिरते, तशी लहान मुलांची माथी पण फिरतात. आपल्या वेळी जी सगळी फडताळातली खेळणी होती ती खेळणी वेगवेगळ्या प्राण्यांची होती. तुमच्या असं लक्षात येईल, लहान मुलाला वाघाची भीती वाटेल पण वाघोबाची वाटत नाही. वाघोबा जवळ वाटतो म्हणून चंद्र त्यांना येत नाही, चांदोबा असतो. आणि म्हणून आईबाबांपेक्षा आजोबा जवळचा असतो. आजोबा, माकडोबा, ससोबा, हे बा काय आहे? हे कवींनी समजून घेतलं पाहिजे की लहान मुलांना मोठं अतिशय कठीण असलेलं मर्म सुद्धा छोटं करण्याची ताकद त्या निरागस बालकामध्ये असते. कारण तो भीतच नाही. मोठे का होतो आपण? कारण आपण भिहायला लागतो म्हणून. लहान मूल कधीच कोणाला भीत नाही. बघा, एखादं दोन वर्षाचं किंवा दीड वर्षाचं मूल असं असं पळत जातं ना, आईच त्याच्या मागे अरे पडेल पडेल पडेल, आणि तो काही नाही, तो असा सुसाट पळतो. तो जो सगळा भाग आहे ना, असा मुलांचा अभ्यास करणारी माणसं जे असतात ते बालसाहित्य लिहू शकतात. कारण सगळ्यात कठीण जर कुठली गोष्ट असेल तर किती मोठा कवी असो, बालसाहित्य लिहिणं सगळ्यात कठीण आहे. याचं कारण तुम्ही वयाने मोठे असता, अनुभवाने मोठे असता, तुम्ही प्रौढ झालेले असता आणि त्यावेळी तुमचं निरागस मन हे राहिलेलं नसतं आणि त्यामुळे त्या बालकाच्या भावविश्वात जाणं तुम्हाला परवडत नाही किंवा तुम्हाला ते अशक्य वाटतं. आणि जेव्हा तुम्ही त्या बालविश्वात जाता त्यावेळी ते बालासारखं तुम्ही लिहू लागता, नाहीतर नाहीच होणार असं. त्यामुळे मराठीमध्ये बालकविता ही फार मोठ्या मोठ्या कवींनी लिहिलेलीच नाही. एक करंदीकर सोडून द्या, एक पाडगावकर सोडून द्या, एक एकनाथ आव्हाड आहे, एक अनंत भावे आहे, बाकी कोण आहे? आता फेसबुकवर तुम्हाला कधी कळते का बालकविता? तोंडाला फेस येतील अशा कविता आहेत, पण बालकविता नाही फेसबुकवर. बालकविता लिहितच नाही कोण, त्यांना येतच नाही लिहिता, कारण त्या लेवलला, त्या पातळीवर ते जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण काय काय हरवलंय, आपण फडताळ हरवलंय ना, तसे खुंटे हरवले, कोनाडा हरवलाय. आता कोनाडा कुठे दिसत नाही, लगेच ते पॅक करून टाकतात. खुंटी नावाची गोष्ट आहे आपल्या घरात. आता आपण किती हॉटेलमध्ये जात खायला खुंटी नसते, त्या कपाटात असतो आणि ते हँगर असतो. हँगर, हँगर म्हणजे जिथे शर्टाला फाशी देतात त्याला हँगर असं म्हणतात.
बरोबर. पूर्वी आलं की खुंटीवर टाकायचं, है की नाही? तुम्हाला एक खुंटीची गोष्ट सांगतो. एकदा टिळकांकडे, लोकमान्य टिळक त्यांच्याकडे इंग्रज अधिकारी आला, ते नसताना, आणि त्यांच्या धर्मपत्नीनं विचारलं, तिलक घरी आहेत का? त्यावेळी इंग्रजी माणसं बोलायला लागली होती मराठी, लक्षात. तिलक, टिळक ना ळ नावाची गोष्ट इंग्रजांना येत नाही, त्यामुळे काळ त्यांना माहिती नाही. तर तिलक घरी आहेत का? लोकमान्यांची धर्मपत्नी म्हणाली, पगडी खुंटीवर नाही. त्याला काय कळलं नाही, त्याला काय कळलं नाही. तर म्हणाले, नाही नाही, तिलक तिलक घरी आहेत का? खुंटीवर पंचा नाही. त्याला काय कळलं नाही, काय टिळकांनी नावं बिवं बदलली की काय? नाही नाही, sister, I am asking you, Tilak Tilak घरी आहेत का? दरवाजा जोडे नाही. त्याला हे माहिती नाही की त्या काळामध्ये कुठलीही सौभाग्यवती आपल्या नवऱ्याचं नाव घेत नाही. पण सांगण्याची पद्धत बघा ना काय आहे, पगडी खुंटीवर नाही. आता मला सांगा, लोकमान्य टिळकांची कवयित्री त्यांची बायकोच होती की, कसं उत्तर दिलंय. नंतर तो इंग्रज जेव्हा टिळकांना भेटला त्यावेळी म्हणाला, what is wrong with your wife? What is wrong with your wife? I was asking you whether you are there. She said something else. Tilak म्हणाले, टिळकांचं उत्तर फार सुंदर आहे, ती बालकवितेला लागू आहे. टिळक म्हणाले, तुम्ही इंग्रज आमच्या भूमीवर राज्य करा, पण आमच्या माजघरात तुम्ही जाऊ शकणार नाही. आमच्या माजघरातली खुंटी तुम्ही पळवू शकणार नाही, कोणाला तुम्ही पळवू शकणार नाही, फडताळ तुम्ही पळवू शकणार नाही. हे त्या इंग्रजाला कळलं नाहीच. सांगायची गोष्ट अशी की परंपरा ज्यावेळी पुढे जाते, वय ज्यावेळी पुढे जातं काळाचं, आपलं नाही, काळाचं वय ज्यावेळी पुढे जातं त्या त्या काळानुसार संदर्भ बदलतात आणि त्या संदर्भानुसार बालकविता बदलली पाहिजे. संदर्भानुसार बदलत नाही ती मोठ्यांनी लिहिलेली कविता, पण संदर्भानुसार जी बदलत जाते ती बालकविता आहे. आणि म्हणून जसं पाडगावकर लिहितात किंवा शंका, लहान मुलांना सगळ्यात गोष्ट काय असेल माहिती का, प्रश्न खूप पडतात आणि आपण मोठेपणी लबाड उत्तर देतो.
एक मुलगा होता, त्याचे वडील त्याला म्हणाले, शेजारचे काका आले ना की त्यांना सांग मी घरी नाही. कोणी शिकवलं लबाडी हो? त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला लबाडी शिकवलं. दोन वर्षापर्यंत निरागस असतं, नंतर ते धूर्त होतं, लबाड होतं, हे पालकांमुळे होते. तर ते काका आले बाजूचे, त्यावेळी तो मुलगा म्हणाला, काका काका बाबा असे मला म्हणाले तुम्हाला सांगायला की ते घरी नाही. किती सरळ असतात मुलं, किती सरळ. मी माझ्या पुतण्याचं उदाहरण देतो. माझा निलेश बागवे नावाचा जो आर्टिस्ट आहे तो एकदा मी बोटीने चाललो होतो गोव्याला, त्यावेळी बोटीने गोव्याला जात असत, आणि आम्ही केळी आणली, आम्ही केळी खाल्ली आणि मी असं साल पाण्यात टाकलं. मला घरी भाई म्हणतात, भाई काय केलं? म्हटलं काय नाही, साल टाकलं. साल टाकू नका ना, बोट घसरेल. हा जो निरागसपणा आहे, हा निरागसपणा त्या बालकाकडे असतो जो पालकांकडे नसतो. म्हणून बालकविता आधी पालकांनी वाचली पाहिजे, मग लहान मुलं वाचली तरी हरकत नाही. याचं कारण ते आहे. आणि तो निरागसपणा आणि प्रचंड चमत्कृ चमत्कृती, प्रचंड कल्पना विलास त्यांचा असतो. म्हणून त्यांची शाळा चांदोबावर पण भरू शकते, त्यांच्या वर्गात माकड पण शिकवायला येऊ शकते. वाघोबा अगदी भित्र्या सशासारखा पण वागू शकतो आणि ससा शिव रानाचा राजा पण होऊ शकतो. हे जे चमत्कार त्यांच्या डोक्यात चाललेले असतात, कारण त्यांचा मेंदू इतर कोणी कुठल्याही बाहेरच्या गोष्टीने बिघडलेला नसतो. आपला मेंदू बाहेरचे लोक जेवढे बिघडवतात तेवढे आपण बिघडू घेत नाही. आपल्या मेंदूवर जी आक्रमण होतात ती सगळी बाहेरची असतात, ऐकिवातल्या गोष्टी असतात. हे मतदानाचं काय तेच आहे, आपली डोकी फिरवायचीच काम आहे पाच पाच वर्षांनी. तर हे जे सगळं आहे ते बालकांना माहिती नसतं. बालक मतदार का नसतो? काय सगळ्यांना पाच वर्षापासून सुरू केली मतदान तर काय होईल? त्याच्यातलाच पंतप्रधान नेमायचा एस एस सी मध्ये असलेला, कशाला पाहिजे सत्तर वर्षाचा? पण नाही, आपण लबाड आहोत. जोपर्यंत अठरा वर्षाचा होत नाही तोपर्यंत त्याला मतदानाचा अधिकार नाही. कोणी ठरवलं? बालकांनी नाही, पालकांनी. तर ही जी सृष्टी आहे त्यांची, ही सृष्टी त्यांना जर आपण दिली बालकवितेतून तर तुमच्या असं.